अजितदादांविरोधात पराभवानंतर युगेंद्र पवार पुन्हा ॲक्शन मोडमध्ये, सुरू केला आभार दौरा, मतपडताळणीबाबत मोठं केलं वक्तव्य. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार युगेंद्र पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला आहे. युगेंद्र पवार यांची ही पहिलीच निवडणूक होती आणि त्यामध्ये युगेंद्र पवारांना 80,458 एवढी मते मिळाली आहेत. अजित पवारांना 1,96,640 एवढी मते मिळाली. विधानसभा निवडणुकीत ajitpawar 1,16,182 मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर आता युगेंद्र पवार पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवारांचा पराभव झाल्यानंतर युगेंद्र पवारांनी बारामती विधानसभा मतदारसंघात आभार दौरा काढलेला आहे आणि या आभार दौऱ्याच्या माध्यमातून ते गावोगावी जाऊन मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानत आहेत आणि या दौऱ्याची सुरुवात त्यांनी काटेवाडीमधून केलेली आहे. दुसरीकडे अजित पवारांचं अद्यापर्यंत अभिनंदन केलं नाही, परंतु तुमच्या माध्यमातून अभिनंदन करतो. सातत्यानं त्यांना दिल्लीला जावं लागत आहे, त्याच्यामुळे वेळ भेटला नाही. ज्यावेळेस भेटतील त्यावेळेला मी त्यांचं अभिनंदन करेन, असा खोचक टोला युगेंद्र पवार यांनी अजित पवारांना लगावला आहे. तसेच त्यांनी मतपडताळणीवरून निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल केला आहे आणि या निवडणुकीत पैशाचा वापर झाला, दहशतीचं वातावरण होतं, असा देखील युगेंद्र पवार यांनी आरोप केला आहे.
हां, आता खरं तर आम्ही दरवेळेला करतो, लोकसभेला पण आपण ते केलेलं आणि ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि ज्या लोकांनी साथ दिली नाही त्यांच्यापर्यंत आपण परत एकदा गेलं पाहिजे, त्यांचे आभार आपण मानले पाहिजेत. हीच शिकवण आम्हाला पवार साहेबांची आहे आणि त्याच्यामुळं हा आभार दौरा आपण आता काढलाय.
मतपडताळणीसाठी अर्ज केलेला आहे. काय नेमकी भावना आहे? संशय व्यक्त करताय निवडणुकीमध्ये?
नाही, खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संशयाचं एक वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. फक्त बारामतीतच नाही, जर फक्त इथं असतं तर मग वेगळी गोष्ट आहे, पण अख्ख्या राज्यात जे मोठे मोठे दिग्गज आहेत, कधी न हरणारे नेते, ते तिथं हरलेत. त्यांच्या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये एवढं काम करून पण ते तिथं निवडून आले नाहीत. आणि नक्की हे का झालं? आणि जर सुप्रीम कोर्टाने हा अधिकार आम्हाला दिलाय, साधारण 5% आपण बूथ चेक करू शकतो, 5% बूथ आपण रिचेकिंग करू शकतो, आणि जर हा अधिकार आम्हाला दिला असेल एक नागरिक म्हणून, तर मग ते चेक करायला काय हरकत आहे?
ajitpawar असं म्हणतात आहे की लोकसभेच्या नंतर 5 महिन्यात जर लोकांनी जर त्यांचा निकाल बदलला असेल तर आम्ही काय करणार, लोकांची भावना बघून. कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही, ठीक आहे, शेवटी जर खरंच लोकांचा तो कल असेल तर मग तो स्वीकारावाच लागेल. पण नक्की ते का झालं, कशामुळं झालं, कुणामुळं झालं, ह्याचा पण अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
आगामी काळात कसं कार्यरत असणार आहे, काय नागरिकांना आश्वस्त करता आहात तुम्ही गावगाव?
आता आगामी काळात आता विधानसभा परत 5 वर्षानंतर येईल. एवढं बहुमत त्यांना मिळालंय, महाराष्ट्राच्या इतिहासात कुणालाही एवढं बहुमत मिळालं नव्हतं तेवढं आता महायुतीला तिथं मिळालंय. पण आता लगेच आपले कारखान्याचे निवडणुका येतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जे काय आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही निवडणुका आहेत ते सगळे येतील. सगळी निवडणूक ती वेगळी असते आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पुढं जाऊ.
काकांचं अभिनंदन केलं निकाल.
अजून मी करू शकलो नाही, पण उद्या जर ते मला भेटले तर मग 100% करीन आणि आता तुमच्या माध्यमातून पण मी करीन.
Bureau report, SBN Marathi, Katewadi.